मोर्चा आपण कशासाठी घेत आहे? एवढे सर्व विद्यार्थी आपल्या समोर या ठिकाणी आपल्यासोबत जमले, तर आपण एक प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून आपल्या सोबत या ठिकाणी आहे, तर त्याला विचारू आपण की नेमकं मोर्चाचा तुमचा हेतू काय आहे त्या मागचा. तर मित्रा, तू सांग की तुमचा या मोर्चामागचा हेतू काय?
mahapareshan दोन हजार तेवीसमध्ये ॲड ॲड काढली. त्यानंतर फॉर्म भरून घेतल्यानंतर ॲड आणि पेपर तीन चार तास डिले झाले आणि एक्झाम डेट येऊन कॅन्सल झालं. पण ह्या ह्यावेळेस चौदा जूनला महा mahapareshan ॲड कॅन्सल केली म्हणून असं ऑफिशियल नोटिफिकेशन टाकली. त्यावेळेसपासून विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमा प्रमाणात नाराजगी आहे आणि मानसिक मानसिक तरी विद्यार्थी बऱ्यापैकी फसलेत बरं का. बरोबर. ही सगळ्या ही विद्यार्थ्यांचा आक्रोश आहे सरकारबद्दल किंवा प्रशासनाबद्दल. तर विद्यार्थ्यां विद्या विद्यार्थ्यांसाठी सरकारनं लवकरात लवकर आपली निर्णय आणि विद्यार्थ्यांना हक्क न्याय दिला पाहिजे, हीच प्रशासनाला माझी विनंती.
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं एवढंच म्हणणं आहे की जे विधानसभेची या ठिकाणी आता निवडणूक होणार आहे त्याच्या पहिले आमचे सर्व पेपर या ठिकाणी झाले पाहिजे, नाही तर आम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमची ताकद काय ते सर्व आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ.